हॅलो म्हणा सगळ्यांना. म्हण ना. खुशू, मला सांग. National flower,
Lotus,
national animal,
tiger,
national fruit,
mango, peacock.
national bird, Wow. खूप जणांना खुशूचा आवाज ऐकायचा होता, पण जेव्हा मी कॅमेरा चालू करते ना तेव्हा ती काहीच बोलत नाही आणि आज बोलली म्हणून मी रेकॉर्ड केलं. तर तुम्हाला खुशूचा आवाज कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. एकदा का पित्ताचा त्रास सुरू झाला ना मला काहीच करू वाटत नाही, कारण खूप जास्त डोकं दुखतं आणि उलट्याही होतात. मला रात्रभर उलट्या झाल्या आणि सकाळी मी लवकर उठले नाही. मला 9 वाजल्या उठायला, कारण रात्रभर खूपच त्रास झाला आणि झोपही नाही झाली. म्हणून खुशूच्या बाबांनी मला काही उठवलं नाही आणि मी उठत होते तर तेव्हा म्हणाले की थोडंसं झोप, तोपर्यंत मी खुशूला सांभाळतो म्हणून. आणि त्यांनी खुशूला दूध वगैरे करून दिलं आणि मी उठल्यानंतर ना आमच्या दोघांसाठी ना कॉफी बनवली आणि खुशूसाठी पण बनवली. कॉफी पिऊन ना थोडंसं बरं वाटत आहे, कारण रात्रभर उलट्या झाल्यामुळे पोटात काहीच नव्हतं. पण थोडंसं मला चांगलं वाटलं ना लगेच मी कामाला लागते, कारण असं घर ठेवून ना मला काही बसू वाटत नाही. आणि जे डबे आहेत ना हात वगैरे लागलेले पिठाचे वगैरे, मी टिश्यू पेपरने ना पुसून घेऊन ठेवत असते. त्याच्यामुळे काय होतं, डब्बा जास्त घाण दिसत नाही आणि आपल्याला ना सारखं सारखं डब्बा धुवायची गरज पडत नाही. अशा काही टिप्स असतात जेणेकरून ना आपल्याला जास्त काम पडत नाही. तसं तर मी प्रयत्न करत असते की कमीत कमी काम पडावं याच्यासाठी, कारण खुशू आहे आणि मध्येच काहीतरी दुखत असतं त्याच्यासाठी. मग इथे ना जी साय राहिलेली आहे ना ती खरडून वगैरे काढत असते. आणि खुशूच्या बाबांना आणि खुशूला तूप खूप आवडतं, रोज ते जेवणामध्ये तूप घेत असतात, त्याच्यासाठी मी साय साठवतच असते आणि विकत्रीचं तूप काही तेवढं छान लागत नाही. मग इथे ना खूप सारे भांडे पडलेले होते दुपारपासून आणि माझं थोडं थोडं दुपारपासूनच दुखायला सुरू झालं होतं. मग मी स्वयंपाक वगैरे केला, कारण जर नाही स्वयंपाक केला तर खुशूचे बाबा तशीच उपाशी राहतात. आणि ते मी व्हिडिओ बनवत होते म्हणून खुशू ना लाईट लावत होती आणि मला सांगून गेली की मैया इथे मी लाईट लावली, तू छान व्हिडिओ बनव म्हणून. मग इथे माझं काम चालूच होतं, सगळे भांडे वगैरे घासले. आता किचन वट्टा धुवायचा होता, कारण किचन वट्टा स्वच्छ केल्याशिवाय स्वयंपाक काही करू वाटत नाही. मला तर असंच होतं, किचन वट्टा स्वच्छ असेल तर स्वयंपाक करू वाटतो. तुमचंही असंच आहे का हो? कमेंट करून नक्की सांगा. बरं, मला एका ताईंची कमेंट आलेली आहे की घर दुसरं घेतलं का ताई, आणि तुम्ही जे घर दाखवलेलं होतं ना ते वेगळंच होतं, ते सासरचं वेगळंच घर होतं. तर तसं नाही ताई, हे घर माझंच आहे आणि पहिल्यापासून हेच दाखवलेलं आहे. तसं तर व्हिडिओमध्ये मी दोन वेगळे घरं दाखवलेले होते, एक माझ्या माहेरचं आणि दुसरं म्हणजे आमच्या गावाकडचं घर. आता तुम्ही कोणतं म्हणतात ते मला माहीत नाही, पण हे दुसरं घेतलेलं घर नाही, पहिल्यापासून मी इथेच राहते आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच घर दिसलेलं असेल. तर इथे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज आहोंना खायची होती टोमॅटोची चटणी, कारण त्यांना खूप जास्त आवडते. अधूनमधून आम्ही टोमॅटोची चटणी बनवतच असतो, जे त्यांना आवडतं ना तेच मी बनवायचा प्रयत्न करत असते, कारण पोट भरून खावं, कारण सकाळी जेवून जातात आणि दिवसभर वर्किंग असते आणि त्याच्यानंतरच घरी येतात, त्याच्यासाठी त्यांच्या आवडीचंच इथे मी बनवत असते. आणि तुम्हाला तर माहिती आहे की इथे मी स्टीलची कढई घेतलेली आहे. आता खूप साऱ्या तुमच्या कमेंट येत असतात, त्याच्यापैकी मी काही कमेंटचं आज उत्तर देणार आहे आणि काही कमेंटचं ना पुढच्या व्हिडिओमध्ये उत्तर देणार आहे. तुम्ही कमेंट करत जावा, इथून पुढे ना प्रत्येक कमेंटचं तुम्हाला आन्सर मिळेल. आणि तुम्हाला माझे व्लॉग बघायला आवडतात का हेही कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतं, मी आवडते की खुशूचे बाबा की खुशू, हे कमेंट करून तुमचा होम टूर द्या ना. आता खूप जणांनी मला हे कमेंट केलेले आहे आणि मला खरंच होम टूर द्यायचं पण आहे, पण काय होतं ना, मी घर स्वच्छ करते पण खुशू पसारा केलेला असतो. आणि आता तर दसऱ्याचा ना थोडासा पसारा राहिलेला आहे ठेवायचा, ते झालं ना की लगेच मी तुमच्यासाठी माझ्या घरचं होम टूर घेऊन येणार आहे आणि खूप छान पद्धतीने तुम्हाला माझं घर दाखवणार आहे. काय माहिती आहे का, सगळ्या बेडरूम झालेले आहेत, पण एका बेडरूममध्ये ना कपड्यांचा सगळा पसारा ठेवलेला होता, तो झाला की मी तुम्हाला होम टूर देते. तर खूप दिवसापासून ही कमेंट होती, पण मी तुम्हाला नाही देऊ शकले, सॉरी त्याच्याबद्दल. पण हां, तो पसारा निघाला ना नक्की नक्की देईन. तर एका ताईची आणखीन कमेंट आलेली आहे की तुम्ही माईलेकीची जोडी खूप छान आहे, तर thank you, तुम्हाला खुशू इतकी आवडते. मला ना त्या कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं की माझी लेक तुम्हालाही आवडते आणि खरंच खूप क्यूट आहे. मला तर आवडतेच, पण त्याचबरोबर तुम्हाला आवडते त्याच्याबद्दल खूप खूप thank you, कारण खुशूबद्दल ना खूप छान पॉझिटिव्ह तुम्ही कमेंट करता. आता इथे मी भाजीला ठेवलेलं होतं, कणिक मळून ना एका डब्यामध्ये मी ठेवत असते आणि तेही भांडे लगेच घासून घेते. तर इथे डब्यामध्ये छान राहते आणि उघडीही राहत नाही याच्यासाठी. तर काही गोष्टींना मी चेंज केलेल्या आहेत. पहिल्या ना तेवढ्या गोष्टी लग्न झाल्या झाल्या मला समजत नव्हत्या, पण नंतर ना अनुभवाने खूप काही गोष्टी आणि खूप काही टिप्स मला समजलेल्या आहेत. आता तसंच करते तर कामही सोपं होतं आणि छानही वाटतं याच्यासाठी.
तर इथे ना आता पटपट चपात्या करून घ्यायच्या आहेत. मला तर उपवास आहे, पण खुशूच्या बाबांसाठी इथे मी स्वयंपाक करत आहे. फराळीचं मी नंतरनं बनवते, कारण एवढ्या लवकर काही मी फराळ करत नाही आणि तसं मला सवयही नाही एवढ्या लवकर फराळ करायची त्याच्यासाठी. आणि खुशूच्या बाबांना ना लवकर जेवून जायचं असतं, त्याच्यासाठी मी इथे ना पटपट सगळा स्वयंपाक करून घेत आहे. तर आज त्यांना कुठे जायचं नव्हतं, पण थोडंसं बाहेर काम होतं, त्याच्यासाठी ते बाहेर जाणार होते. तर इथे मी पटपट सगळ्या चपात्या करून घेते आणि पीठ मळून ठेवल्याने ना खूप छान चपात्या होतात. आणि एका ताईची अशी कमेंट आली की तुला कोण काम करू लागत नाही का? तर नाही, कारण आम्ही इथे ना दोघंच राहतो, अधूनमधून आमचे भाऊजी असतात, त्याच्यामुळे ना मला एकटीला सगळं करावं लागतं. आणि हे माझं जे आलेलं पार्सल आहे ना, मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि मी खुशूला म्हणत होते की वाइंड अप कर म्हणून, आणि ती मला सांगत होती की मैया मी नाही काढलं, हे बाबांनी काढलेलं आहे, तर मी थोड्या वेळाने वाइंड अप करते म्हणून. म्हणलं जाऊ द्या आता, तिचा काही मूड नाही आहे सगळं व्यवस्थित ठेवायचा. आणि आमच्या दोघींची एक्साइटमेंट तुम्ही बघू शकता की आम्हाला ना हे पार्सल ओपन करायचं होतं आणि मला एकटीला हे पार्सल ओपन होत नव्हतं, म्हणून ती माझी मदत करत होती. तर हे ना मला खूप दिवसापासून मागवायचंच होतं, कारण कपडे वाळू घालायला ना खूप जास्त त्रास होत होता. आणि फायनली ना आता सेल होता त्याच्यामुळे हे मागवलं. तसं तर याची किंमत 2500 होती आणि सेलमध्ये ना मला खूप स्वस्त आणि मस्त भेटलेलं आहे. आणि हे जोडायचं कसं असं आम्ही दोघं विचार करत करत ना फायनली इथे आम्ही हळूहळू समजलं की कसं जोडायचं. आणि जोडल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. जर तुम्हाला मागवायचंच असेल तर प्लीज याची लिंक म्हणून कमेंट करा, तिथे मी तुम्हाला याची लिंक देईल आणि तिथून तुम्ही घेऊ शकता. आता सेल आहे तोपर्यंतच घ्या, नंतर ना याची प्राईस आणखीन 2500च होईल. तर इथे ना क्वालिटी म्हणाल तर क्वालिटी छान आहे प्राईसच्या मानाने. आपले जे रोजचे कपडे आहेत ना ते व्यवस्थित वाळू शकतात. आणि आता तुम्हाला तर माहीत आहे की पावसामुळे ना 3-3 4-4 दिवस ना कपडे वाळतच नाही आहेत, त्याच्यासाठी हे मला शेवटी मागवावंच लागलं. आणि तुम्हाला मागवायचं असेल तर मागवा. आणि खरंच क्वालिटी छान आहे. आणि खुशूचं बघा, आमचं बघून ना तिला आम्ही जे करतो ना ते तिला करायचंच असतं. स्वतःचं खेळणं सोडलं आणि ह्याच्याच कामामध्ये लागलेली आहे आणि किती बिझी आहे बघा. एकदम मस्त मन लावून तिनं करत होती. आमचं एकीकडे होतं आणि तिचं दुसरीकडे चालू होतं. तर हे ना आम्ही व्यवस्थित जोडायचा प्रयत्न केला आणि जोडल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसत होतं. खूप छान आहे.